नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वी विषय इतिहास राज्यशास्त्र या विषयामध्ये आपल्याला बोर्ड परीक्षेत 40 गुण मिळवायचे आहेत. मग त्यासाठी आपल्याला उत्तरे कशी लिहायची आहेत त्या संदर्भात सविस्तर माहिती व ही सराव प्रश्नपत्रिका आपण उत्तरांसह पाहणार आहोत. सराव प्रश्नपत्रिका कुठे मिळेल त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून ती आपण डाउनलोड करून घ्या. या प्रश्नपत्रिकेसोबतच या अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या सर्व लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, तिथून आपण त्या पाहू शकतो. चला सुरुवात करूया प्रश्न क्रमांक पहिला अ ला. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करायची आहेत. गुण आहेत 3. चला सोबत सोबत उत्तरे देत चला, आपला अभ्यास पण होईल आणि आपल्याला उत्तरे पण समजते. 1. कोलकाता येथील हे भारतातील पहिले संग्रहालय आहे. पहा 4 पर्याय दिलेत, व्यवस्थित वाचून घ्यायचं. पहा किती सुंदर उत्तर दिलंय. त्याचं उत्तर आहे भारतीय संग्रहालय. पूर्ण विधान आणि योग्य पर्याय आणि अधोरेखांकित. आता दुसरं पाहूया, चला फास्ट. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र यांनी सुरू केले. पहा पर्याय व्यवस्थित, किती सुंदर व्यवस्थित सांगितलं, जेम्स ऑगस्ट हिकी यांनी. 3. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय या शहराचे उत्खनन करताना सापडले. कोणत्या शहराचे? ऊर. पहा 3 पैकी 3 आपल्याला अगदी बरोबर आले. आता पाहूया ब. पुढील पैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून लिहायची आपल्याला. हा चुकीची. पहा पहिला गट घेत आहोत, या 4 जोड्या दिल्या आहेत. पहा किती फास्ट ओळखलात. याची चुकीची जोडी आहे एकच प्याला, अण्णासाहेब किर्लोस्कर. 2. पहा या 4 जोड्यांमध्ये चुकीची जोडी कोणती आहे? राईट, लाल किल्ला उदयपूर ही चुकीची जोडी आहे. तिसरं, यांमध्ये चुकीची जोडी कोणती आहे मग? अगदी बरोबर, ताडोबा लेणी ही चुकीची जोडी. चला दुसरा प्रश्न, दिलेली संकल्पना चित्र पूर्ण करायचे आहेत आपल्याला, 2च करायचे आहेत, गुण 4. हा कसा सुंदर लाईक करतोय, तसं जर आपल्याला हा व्हिडिओ पाठ आवडला असेल तर एक सुंदर लाईक आणि सबस्क्राईब. पहा आकृती बंद दिलाय. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवताना लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने बोर्डाने आपल्याला आकृती बंद दिलाय त्याच पद्धतीने आपल्याला काढायचं. महात्मा फुले, मग यांच्या ग्रंथांचे नाव Gulamgiri, a history of the Marathas कोणाचा आहे? James Grant Duff. Doctor Babasaheb Ambedkar, who were the Shudras, आणि राजतरंगिणी कल्हणाची.
दुसरा पहा, भारतातील प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू आणि ठिकाण. सुरुवात करूया कोणार्क. मग कोणार्कला काय आहे प्रसिद्ध? सूर्य मंदिर. कुतुब मिनार कुठं आहे? मेहरौली. न्यू दिल्ली लिहिण्याच्या ऐवजी सरळ मेहरौली लिहायचं. वेरूळ या ठिकाणचं सर्वात प्रसिद्ध काय आहे? लेणी क्रमांक 16 कैलास मंदिर. गोल घुमट कुठं आहे? विजापूर या ठिकाणी. 3 नंबर पहा, बैठे खेळ. एक दिलंय तुम्हाला व्यवस्थित. मग कोणते आहेत अजून? सारीपाट. पहा किती सुंदर सुंदर पटपट सांगतायत. बुद्धिबळ, वाव, कॅरम, सोंगट्या, याशिवाय काचकवड्या आणि सागरगोटे. आता लागतो प्रश्न क्रमांक 2 ब. टिपा लिहायच्यात आपल्याला 4 गुणांसाठी. शक्यतो 2 गुणांच्या प्रश्नांसाठी 4 पॉइंट्स लिहिण्याचा प्रयत्न. द्वंद्ववाद. 1. हेगेलच्या मते कोणत्याही घटनेचा अर्थ लावण्यासाठी तिची वर्गवारी 2 विरोधी प्रकारात करावी लागते. त्याशिवाय मानवी मनाला त्या घटनेचे आकलन होत नाही. जसं उदाहरणार्थ खरं का खोटं, चांगलं का वाईट, याच पद्धतीला आपण काय म्हणतो? द्वंद्ववाद. तिसरा पॉइंट, या पद्धतीत प्रथम एक सिद्धांत मांडला जातो, त्यानंतर त्या सिद्धांताला छेद देणारा प्रतिसिद्धांत मांडला जातो. म्हणजे यस मांडलं तर पुन्हा नो. त्या दोन्ही सिद्धांतांच्या तर्काधिष्ठित उहापोहानंतर म्हणजे डिस्कशन्स नंतर त्या दोहोंचा सार ज्यात समावला आहे अशा सिद्धांताची समन्वयात्मक मांडणी केली जाते. दुसरं, प्रसार माध्यमांची आवश्यकता. 1. प्रसार माध्यमांमुळे जग अधिक जवळ आले आहे. माहिती क्षणार्धात जगाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकांपर्यंत पोहोचते. माहितीचा मुक्त प्रवाह समाजात पोहोचवण्यासाठी कशाची गरज असते? प्रसार माध्यमांची. 2. प्रसार माध्यमांमुळे लोकांना घटना प्रत्यक्ष पाहायला मिळतात, माहितीची देवाणघेवाण होते आणि अद्ययावत म्हणजे अपडेटेड ज्ञानाचा प्रसार होतो. 3. प्रसार माध्यमांमुळे मनोरंजन होते, तसेच सर्वात महत्त्व शैक्षणिक, व्यावसायिक प्रगतीसाठी आवश्यक असलेली माहिती ग्रामीण आणि दुर्गम भागांपर्यंत पोहोचवली जाते. 4. प्रसार माध्यमांमुळे लोकशाही अधिक सुदृढ होण्यास मदत होते. म्हणूनच प्रसार माध्यमे फार महत्त्वपूर्ण आहेत. तिसरं पहा, पर्यटनाचा एक सुंदर प्रकार ऐतिहासिक पर्यटन.
1. पर्यटन आणि इतिहासांचं नातं अतूट आहे, म्हणूनच जगभरातील पर्यटकांचा ऐतिहासिक ठिकाणे पाहण्यासाठीचा ओघ वाढतच आहे. 2. आपल्या पूर्वजांचे पराक्रम, त्यांनी निर्मिलेल्या वास्तू पाहणे हा कुतूहलाचा विषय असतो. 3. महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असणाऱ्या किल्ल्यांवर दुर्ग अभ्यासक गोपाळ नीळकंठ दांडेकर दुर्ग भ्रमण यात्रा आयोजित करत असत. तसेच भारतीय पातळीवर पाहिलात तर राजस्थानातील किल्ले आहेत. महात्मा गांधी, आचार्य विनोबा भावे यांच्याशी संबंधित आश्रम आहेत. 1857च्या लढ्याशी संबंधित स्थळं अशा ऐतिहासिक ठिकाणच्या सहली आयोजित केल्या जाते. याला म्हणायचं ऐतिहासिक पर्यटन. तिसरा प्रश्न विद्यार्थी मित्र, सकारण आपल्याला काय करायचंय स्पष्ट, दोनच लिहायचे, गुण आहेत 4. 1. कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. का असते? 1. कलावस्तूंच्या खरेदी विक्रीचे एक स्वतंत्र क्षेत्र असते. 2. कलावस्तू नकली आहे की खऱ्या आहेत यातील धातू, लाकडाचा प्रकार यांचा दर्जा योग्य आहे का हे त्यातील जाणकारच सांगू शकतो. कलावस्तूतील कलेचा दर्जा कसा आहे हे कलाकारच ओळखू शकतात. म्हणून कलावस्तूंचे मूल्य ठरवताना वरील सर्व गोष्टींची पारख असणे आवश्यक असते. पारख म्हणजे जाण, ज्ञान. त्यासाठीच कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. 2. उपयोजित कलाक्षेत्रात जाणकारांची आवश्यकता असते. 1. उपयोजित कलाक्षेत्रात कलात्मक रचना आणि उपयुक्तता यांची सांगड घालून वस्तुनिर्मिती करावी लागते. 2. वस्तुनिर्मितीची संकल्पना प्रत्यक्ष उतरवेपर्यंत निर्मितीचे अनेक टप्पे पार करावे लागतात. 3. कलावस्तूंचे उत्पादन करताना सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरा माहीत असाव्या लागतात. म्हणून वस्तुनिर्मितीच्या प्रत्येक टप्प्यावर प्रशिक्षित आणि कुशल व्यक्तींची म्हणजेच जाणकारांची आवश्यकता असते. 3. संत एकनाथांची भारुडे लोकप्रिय झाली. हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. 1. संत एकनाथांनी लोकशिक्षणाच्या हेतूनेच अनेक भारुडे रचली. या भारुडांमध्ये नाट्यात्मकता होती. भारुडांच्या विषयात विविधता होती. विनोदाच्या माध्यमातून लोकांना शिक्षण देण्याचा, उपदेश करण्याचा हा प्रकार लोकांनीही आवडला होता.
4. ही भारुडे चालीवर गायली जात असत, त्यामुळे लोकसंगीताच्या आधारे ती गायली जात असत. व्यवहारातील साध्या साध्या उदाहरणातून विनोदाच्या माध्यमातून रचलेली संत एकनाथांची ही भारुडे म्हणूनच लोकप्रिय झाली. चौथा, आजच्या काळात परदेशात जाण्याचे प्रमाण वाढत आहे. 1. जहाज, रेल्वे, विमान या वाहतूक क्षेत्रात झालेल्या प्रगतीमुळे आधुनिक काळात आंतरराष्ट्रीय पर्यटन सोपे झाले आहे. 2. जहाजांमुळे समुद्र किनाऱ्यांवरचे देश जोडले गेले. 3. रेल्वेच्या रुळांनी युरोप जोडला गेला. 4. विमानांनी जग जवळ आले. 5. आर्थिक उदारीकरणानंतर भारतात येणाऱ्यांची संख्या वाढली, तसेच भारतातून परदेशात जाणाऱ्यांचीही संख्या वाढली. अभ्यास, विरंगुळा, स्थलदर्शन, व्यावसायिक काम, चित्रपटांचे चित्रीकरण यासारख्या कामांसाठी देश विदेशात येणाऱ्या आणि जाणाऱ्या पर्यटकांचेही प्रमाण वाढले. आता एक उतारा घेत आहोत सुंदर असा, त्याच्यावर 4 गुणांचे. कोश आणि इतिहास या संदर्भातला एक उतारा आहे, व्यवस्थित वाचून घ्या, आपल्याला त्याच्याशी संदर्भात प्रश्न द्यायचे. हा उतारा आहे, प्रश्न पाहूया. 1. कोशावर कोण कोणत्या घटकांचा प्रभाव असतो? स्वराष्ट्राची ध्येय धोरणे, जीवनमूल्ये, तत्वज्ञान आणि परंपरा यांचा प्रभाव कोशावर पडतो. 2. इतिहास आणि कोश यात कोणत्या बाबतीत समानता आहे? इतिहास आणि कोशात वस्तुनिष्ठता हा दोघांमधला काय आहे? समान धागा आहे. कोश म्हणजे समाजाचे मानचिन्हच समजले जाते. या विधानांमागील कारण पहा. ज्ञानार्जन व ज्ञानप्रसार यास एक जीवन श्रद्धा मानून त्यासाठी व्यक्तिगत आणि सामूहिक स्वरूपात प्रयत्न केले जातात. 2. म्हणून कोश म्हणजे समाजाचे मानचिन्ह समजले जाते. 3. समाजाची प्रज्ञा, प्रतिभा यांचा प्रातिनिधिक आविष्कार कोश रचनेत बघायला मिळतो. विद्यार्थी मित्रांनो, इतिहासाचा शेवटचा आणि लॉंग क्वेश्चन, सविस्तर उत्तर लिहायचे, 6 गुणांसाठी 2 प्रश्न, 3-3 गुणांचे. कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात जर्मनीच्या कार्ल मार्क्स यांनी वर्ग संघर्षाचा सिद्धांत मांडला. काय म्हणतो पहा. 1. इतिहास हा अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो. 2. मूलभूत गरजा भागविण्यासाठी उपलब्ध असलेल्या उत्पादन साधनांच्या स्वरूपावर व मालकीवर माणसा माणसांचे नातेसंबंध अवलंबून असतात.
3. समाजातील सर्व घटकांना ही उत्पादन साधनं समप्रमाणात मिळत नाहीत. 4. उत्पादन साधनांच्या या असमान वाटपामुळे समाजाची वर्गावर आधारित विषम विभागणी होऊन वर्ग संघर्ष सुरू होतो. 5. उत्पादन साधने ताब्यात असलेले वर्ग अन्य वर्गाचे आर्थिक शोषण करतो. मानवी इतिहास हा अशा वर्ग संघर्षाचा इतिहास आहे. 2. इतिहासाच्या साधनांचे जतन व्हावे यासाठी उपाय सुचवायचे. 1. किल्ले, स्मारके, राजवाडे अशा ऐतिहासिक वास्तूंची नियमित डागडुजी केली पाहिजे. वास्तूंची नासधूस करणं, त्यावर नावे लिहिणे, कोरणे हे टाळण्यासाठी उपाय योजावे. ऐतिहासिक नाणी, हत्यारे इत्यादी वस्तू सावधानतेने हाताळाव्यात, त्यांची चोरी होणार नाही याची काळजी घ्यावी. ओव्या, लोकगीतं आदी मौखिक साहित्य संकलन करून ते लिखित स्वरूपात आणा. या स्वरूपात आपल्याला उत्तर असं व्यवस्थित लिहायचे. एकदा व्यवस्थित पाहून वाचून घ्या. 7 नंबर, 8 नंबर आणि हे शेवटचं, ऐतिहासिक साधनांच्या जतनात सामान्य जनतेला मोठ्या प्रमाणात सामील करून घ्यायला हवे, तसे उपक्रम हाती घ्यायला हवे. 3. प्रसार माध्यमांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्र कोणकोणते? हा एक महत्वाचा प्रश्न आहे. मुद्रित माध्यम म्हणजे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स माध्यम, नवमाध्यम या माध्यमांशी संबंधित अनेक व्यावसायिक क्षेत्र असतात. जसं पहा, 1. वृत्तपत्रात अग्रलेख, विविध सदरे, लेख लिहिणारे लेखक, संपादक हवे असतात. तसेच बातम्या जमा करणारे वार्ताहर, तंत्रज्ञ या सर्वांची गरज असते. 3. इलेक्ट्रॉनिक माध्यमातही कलाकार, सादर करणारे तंत्रज्ञ, निवेदक इत्यादींची गरज असते. 4. या सर्व माध्यमातून सादर केले जाणारे लेख, कार्यक्रम, चर्चा इतिहासाशी संबंधित असल्यास इतिहास तज्ञांची गरज. चौथा प्रश्न, खेळ म्हणजे काय? खेळांचे महत्त्व स्पष्ट करा. 1. मनोरंजन आणि शारीरिक व्यायाम यासाठी केली जाणारी कोणतीही कृती म्हणजे काय? खेळ. खेळांमुळे जीवनातील व्यथा आणि चिंता विसरल्या जातात. माणसाच्या मनाला विरंगुळा मिळतो, त्यामुळं मन ताजेतवाने आणि उल्हासित होते. खेळामुळे व्यायाम होऊन शरीर काटक, बळकट बनते. खेळांमुळे मनोधैर्य, चिकाटी, खेळाडूपणा हे गुण अंगी बांधतात. सांघिक खेळातून सहकार्य, संघभावना आणि नेतृत्व गुण वाढीस लागतात.
राज्यशास्त्राचे प्रश्न सुरू होतात विद्यार्थी मित्रांनो. पहा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करायचंय. 2 गुण. द्रविड मुन्नेत्र कळगम हा पक्ष डॅश राज्य. पहा किती फास्ट ओळखलात बरं. तामिळनाडू. ही एक सातत्याने चालणारी जिवंत प्रक्रिया आहे. कोणती आहे? लोकशाही. तर चुकी बरोबर सकारण. विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणुका घेतो. हे विधान कसं आहे? बरोबर. याला 1 गुण मिळेल. आता कारण, काही वेळा विधानसभेचा किंवा लोकसभेचा एखादा सदस्य आपल्या प्रतिनिधित्वाचा राजीनामा देतो. 2, एखाद्या प्रतिनिधीचे अकस्मात निधन होते. 3, निर्वाचित सदस्याने पक्षांतर केले तर पक्षांतर बंदी कायद्याप्रमाणे त्याचे सदस्यत्व रद्द होते. अशा वेळी त्या मतदारसंघाची कामे कोण करणार हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून निवडणूक आयोग त्या जागेसाठी पोटनिवडणूक घेतो. 2, चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज नसते. विधान कसं आहे? सु. कारण कोणतीही चळवळ नेतृत्वामुळेच क्रियाशील राहते, व्यापक बनते. चळवळीचे यशापयशही खंबीर नेतृत्वावरच अवलंबून असते. 2, चळवळीचा कार्यक्रम, आंदोलनाची दिशा, तीव्रता केव्हा अधिक करायची याबाबत खंबीर नेतृत्वच योग्य निर्णय घेऊ शकते. खंबीर नेतृत्वच लोकांपर्यंत पोहोचून जनाधार मिळू शकते, चळवळीची परिणामकारकता वाढवू शकते. म्हणून चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज असते. 3, निवडणुकीत भ्रष्टाचारामुळे लोकांचा लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास उडू शकतो. हे विधान बरोबर आहे. 1, निवडणुकीतील भ्रष्टाचारामुळे सरकारची कार्यक्षमता कमी होते, सरकारी कामाला वेळ लागतो. 3, सार्वजनिक सोयीसुविधा यांची गुणवत्ता घसरली जाते. 4, यांमुळे एकूण व्यवस्थेबद्दल अविश्वास आणि असमाधानाची भावना लोकांमध्ये निर्माण होते. संकल्पना स्पष्ट करायची आहेत, कोणतीही एक 2 गुण आहे. माहितीचा अधिकार. शासनाने केलेल्या व्यवहाराची माहिती जनतेला मिळावी, शासन आणि जनता यांच्यात सुसंवाद साधला जाऊन परस्परांविषयी विश्वास वाढावा यासाठी 2005 साली शासनाने माहितीचा अधिकार नागरिकांना दिला. 2, गोपनीयतेच्या नावाखाली शासकीय कारभारातील गैरप्रकार या अधिकारांमुळे दडपले जाऊ शकत नाहीत.
3. शासनाचा कारभार पारदर्शी होण्यास आणि आपण जनतेला उत्तरदायी आहोत याची जाणीव या अधिकारामुळे शासनाला होते. 4. माहितीच्या अधिकारामुळे लोकशाही आणि नागरिकांचे अधिकार यांचे सक्षमीकरण झाले. शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी होऊन शासनाचे व्यवहार अधिक खुले आणि पारदर्शी होण्यास मदत झाली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. 1. 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. 2. स्थापनेच्या वेळी काँग्रेस ही सर्वसमावेशक स्वरूपाची राष्ट्रीय स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करणारी चळवळ होती. त्यामुळे त्यात विविध विचारसरणीचे गट एकत्र आले होते. 3. स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेस एक सर्वात प्रभावी पक्ष म्हणून आकारास आला. 4. धर्मनिरपेक्षता, सर्वांगीण विकास, दुर्बल घटकांसाठी आणि अल्पसंख्याक वर्गासाठी समान हक्क, व्यापक समाज कल्याण हे या पक्षाचे सुरुवातीपासूनच धोरण होते. 5. लोकशाही, समाजवाद, आंतरराष्ट्रीय शांतता, सामाजिक समता यांवर या पक्षाचा विश्वास आहे. आता संकल्पना चित्र. मतदार याद्यांबाबत निवडणूक आयोग काय काम करते? मतदार याद्या तयार करणे, मतदार याद्या अद्ययावत करणे आणि त्या प्रसिद्ध करणे, नव्या मतदारांचा मतदार यादीत समावेश करणे, मृत व स्थलांतरित यांची नावे वगळणे. भारतातील समाज सुधारक सावित्रीबाई फुले दिले, राजाराम मोहन रॉय, ईश्वरचंद्र विद्यासागर, महात्मा ज्योतिराव फुले, पंडिता रमा. नववा प्रश्न, थोडक्यात उत्तरे. संसदेने महिलांसंबंधी केलेल्या कायद्यांचे महिलांना कोणते फायदे झाले? 1. महिलांमधील निरक्षरता कमी होऊन त्यांना आपल्या विकासाची संधी मिळाली. 2. लैंगिक अत्याचार, घरगुती हिंसाचार अशा प्रकारच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत झाली. महिलांना आपले स्वातंत्र्य, आत्मप्रतिष्ठा, आत्मसन्मान जपण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण झालं. 4. राजकीय संस्थांमध्ये महिलांसाठी राखीव जागा ठेवल्यामुळे त्याचे प्रतिनिधित्व वाढून देशाच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी होण्याची त्यांना संधी मिळाली. 2. राजकारणाचे गुन्हेगारीकरण झाल्यामुळे कोणते परिणाम होतात? 1. राजकीय प्रक्रियेमध्ये गुन्हेगारांचा वाढता सहभाग ही एक गंभीर समस्या आहे. 2. गुन्हेगारी पार्श्वभूमी, गुन्हेगारी स्वरूपाचे आरोप, भ्रष्टाचाराचे आरोप अशा व्यक्तींना राजकीय पक्षांकडून उमेदवारी दिली जाते.
त्यामुळे राजकारणात पैसा आणि गुंडगिरी यांचे महत्त्व वाढते. 4, निवडणुकीच्या वेळी हिंसाचाराचा वापर होऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थित पाहून घ्या. भूगोलच्या पण अशाच पद्धतीने आपण सराव प्रश्नपत्रिका घेणार आहोत. एवढीच विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा. आणि आपण पेपर सोडवल्यानंतर आपल्याला किती गुण मिळाले हे आम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या नावानिशी कळवा. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ पाठांसह. धन्यवाद.